नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Tech With Sonalमध्ये. तर मागेल त्याला सोलार या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना आता सौर कृषी पंप हा मिळत आहे, परंतु अद्यापही वर्कआउट ऑर्डर निघून सुद्धा काही शेतकऱ्यांना खूप सारा दिवस झाल्यानंतर सुद्धा कृषी पंप हा मिळत नाही आहे. तर काहींना 2 महिने होऊन गेले आहेत वर्कआउट ऑर्डर निघून, तर किंवा काहींना त्यापेक्षाही जास्त कालावधी म्हणजे 1 वर्षाचा सुद्धा कालावधी झालेला आहे, परंतु इथे कृषी पंप अद्यापही मिळालेला नाही आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर यासाठी आता तुम्ही ऑफलाईन पद्धतीने महावितरणच्या कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा तक्रार करू शकता. तर काही जे कृषी पंप बसवलेले आहेत त्यामध्ये जर काहींच्या फॉल्ट निघत असेल किंवा मग जे काही मागे अतिवृष्टी किंवा पुरामुळे जी काही परिस्थिती ओढावली होती त्यामध्ये सुद्धा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं कृषी पंपांचं इथे नुकसान झालेलं आहे. तर मग अशा वेळी तक्रार करण्यासाठी इथे महावितरणाने एक नवीन पोर्टल केलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुमची इथे तक्रार करू शकता. तर मग तीच तक्रार इथे कशी करायची हेच आपण इथे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. सर्वात आधी तुम्हाला इथे गुगलवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे www.mahadiscom हे टाईप करायचं आहे. त्यानंतर mahadiscom.in type केल्यानंतर तुम्हाला असं समोरचा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ओके करायचं आहे. त्यानंतर ही वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर इथे तुम्हाला लेफ्ट साईडला जे तीन लाईन दिसतात त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला इथे बघू शकता खाली तक्रार निवारण म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर तक्रार नोंदवली असेल तर त्याची काय अपडेट आहे की नाही तिथे जा, म्हणजेच तक्रारीच्या स्थितीचा मागोवा घ्या. इथे तुम्ही बघू शकता इथे तक्रार विनंती ID टाकायचा आहे. नंतर तुमची तक्रार त्यावर काही निवारण झालं आहे की नाही हे तुम्हाला कळणार आहे. त्याचबरोबर तक्रार करण्यासाठी तक्रार नोंदवावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मुख्य म्हणजे तुमचा जो काही लाभार्थी क्रमांक आहे तो इथे फिल करायचा आहे. त्याचबरोबर भ्रमणध्वनी टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता गावाची माहिती, लाभार्थी गावाची माहिती आणि नावानुसार शोधा. मग तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, गाव सिलेक्ट करायचं आहे, तालुका, त्याचबरोबर लाभार्थीचं जे काही नाव आहे ते टाकायचं आणि ते शोधावरती क्लिक करायचं आहे. मग अशा प्रकारे तुम्ही इथे तुमची जी काय आहे ती तक्रार इथे करू शकता. तर अशा प्रकारे फक्त लाभार्थी ID किंवा मग मोबाईल नंबरच्या मदतीने तुम्ही इथे पोर्टलवरती जाऊन तुमची तक्रार इथे नोंदवू शकता. तर त्याचबरोबर तुम्ही महावितरणच्या कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही जर ऑनलाईन समर्थन नाही झालं तर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे तक्रार करू शकता. तर ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर बेल आयकॉनला प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तसेच महत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती मिळतील.